राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी एक महत्वाची माहिती देण्याच्या करता ही अकलूज या ठिकाणी लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी स्थापन केलेल्या जनसेवा संघटनेच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील त्याचप्रमाणे आमच्या वहिनी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष अक्षयजी भांड त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित दिवे आणि सुधीर रास्ते मानिकराव मिसाळ अण्णासाहेब शिंदे दादासाहेब जाधव शरद रुपनवर अतुलजी सरतापे सागरजी घाडगे सागर, सागर काळे अमित देशमुख रणजित देशमुख योगिता देशमुख या सर्व सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली आपल्याला या ठिकाणी बोलवण्याचं चा, महत्त्वाचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्वपूर्ण आजचा हा दिवस असा आम्ही समजतो या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तडफदार व्यक्तिमत्व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर ज्यांचं कधीही न विसरता येणारं असं गारुड हे प्रतापसिंह मोहिते पाटील म्हणजेच पप्पांचं त्या ठिकाणी होतं आणि जिल्हा परिषदेच्या त्यांचा कार्यकाळ हा सोलापूर जिल्ह्याच्या कायमस्वरूपी संस्मरणात राहील असा त्यांचा कार्यकाळ होता मोहिते पाटील कुटुंब हे पहिल्यापासून बारामतीकरांशी म्हणजे पवार कुटुंबाशी जोडलेलं असं हे कुटुंब परंतु काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी घडत गेल्या परंतु आता नव्यानं त्याच्यामध्ये दुरुस्ती होताना आपल्याला दिसते आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपरिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी त्या ठिकाणी घडत असतात त्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये माळसिरस तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आज मोहिते पाटील परिवाराने घेतलेला आहे विशेषतः धवलसिंह मोहिते पाटील त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील या कुटुंबाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यांच्या प्रवेशाचा सस्मरणीय असा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीतच पार पाडणार आहे परंतु दोनच दिवसामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याचे असल्यामुळं अकलूची नगरपरिषद जी आहे या निवडणुकीचं नेतृत्व हे स्वतः पद्मजय देवी मोहिते पाटील या करणार आहेत त्यांना धवलदाची आणि उर्वशी वहिनींची त्यांना साथ असणार आहे आणि माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व एका अर्थानं पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबाकडं सोपवण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे त्याची सुरुवात ही या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे मी त्यांच्याकडं आज या निवडणुकीचे ए बी फॉर्म देखील सोपवत आहे या निवडणुकीच्या संदर्भानं सर्वच्या सर्व सव्वीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या शेड्यूल शेड्युल्ड कास्ट करता राखीव असलेल्या जागेवर ॲडव्होकेट देवे आणि सुधीर रास्ते यांची उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहे मी सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या सर्वांचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आणि मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या साक्षीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मान्य खासदार सुनीलजी तटकरे यांच्या मान्यतेनं मी या मोहिते पाटील कुटुंबाचं माझ्या पक्षामध्ये या ठिकाणी औपचारिक स्वरूपाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रवेशाचा रितसर कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या आणि सुनील तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन त्या ते ठिकाणी पार पडणार आहे परंतु निवडणुका आता दोन दिवसावरच असल्यामुळं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या पक्षाचं नेतृत्व करण्याच्याकरता त्यांचा पक्षातील प्रवेशाची निश्चिती करणं याच्याकरता म्हणून हा औपचारिक प्रवेश आता या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये मी करून घेत आहे मी विनंती करतो आईसाहेबांना की आपण आमच्या पक्षाच्या मध्ये पक्षाचा मफलर परिधान करून पक्षाच्या नेतृत्वाची धुरा धुरा ही स्वीकारावी आता तुम्हाला काय प्रश्न असं विचारू शकतो आता निवडणुकीच्या प्रवेश सोहळा हा लवकरच अजितदादांची आणि साहेबांची वेळ घेऊन त्या ठिकाणी पार पडेल त्याचा भव्य दिव्य कार्यक्रम संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या मोहिते पाटील परिवारावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये एक देखणा सोहळा घेऊन त्या ठिकाणी पार पडेल प्रवेश आहे तालुक्यामधले आणख आण आणखी महत्वपूर्ण प्रवेश आहेत आपल्याला कल्पना आहे आपण त्या संदर्भात वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचल्यात तालुक्यातले अत्यंत महत्त्वाचे नेते अनेक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही भागांमध्ये त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत प्रभुत्व असलेले नेतृत्व त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या संदर्भामध्ये अंतिम चर्चा त्यांची झालेली आहे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यांचाही यथावकाश प्रवेश हा सोहळा घेऊन पार पाडला जाईल परिषदेमध्ये स्वतंत्र संदर्भातले सर्व अधिकार त्या पद्मजा देवी मोहिते पाटील म्हणजेच आई साहेबांना आणि धवलसिंह मोहिते पाटील आणि त्या त्यांच्याकडे नेतृत्व दिले त्यांना असतील दादा हे चालतं बोलतं नेतृत्व आहे ते मागेल ती जबाबदारी त्यांना मिळेल भाजप म्हणते कि आपण मध्ये गुंड गेले आणि मोहिते पाटील गट म्हणतोय कि ते गुंडांना म्हणजे आका आहेत गुंडांचे तर हे दोन मुद्दे आहेत या इलेक्शन मध्ये तर आपले मुद्दे कुठले असणार आहेत या इलेक्शन आकलूज परिसरावर मोहिते पाटील कुटुंबाने आणि या संपूर्ण परिसराने मोहिते पाटील कुटुंबावर खूप वर्षापासून प्रेम केलेलं आहे आणि ही न तुटणारी नाळ आहे आणि प्रत्येकाला या अकलूजकरांना म्हणा किंवा माळशिरसकरांना स्थानिक अस्मिता ही अतिशय प्रिय आहे शहरापासून दूर असलेल्या या परिसराचं नंदनवन करण्याचं काम मोहिते पाटील कुटुंबाने केलेलं आहे ही गोष्ट नाकारता येत नाही या महाराष्ट्रामध्ये बारामतीनंतर जर कुठल्या परिसराचं विकसित भाग म्हणून जर उल्लेख करायचा झाला तर त्या अकलूतचं नाव घ्यावं लागतं राहिला प्रश्न गुंडगिरी आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही ते आमच्या आमच्यात बघून देऊ बाहेरच्या लोकांनी आम्हाला त्या संदर्भात सांगणं काही योग्य नाही निवडणूकीमध्ये असे ऐनवेळी होणारे अनेक निर्णय असतात आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा खर तर <laughs> मोहिते पाटील कुटुंब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्वसामान्य माणसाच्या मनात असलेला आणि त्यांच्या डी एन एमध्ये असलेला हा पक्ष आहे माणस सर्वसामान्य मतदारांना आमची आमचं ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांनी कुठल्या पक्षात काम करावं असं सर्वाधिक इच्छा असलेला पक्ष कुठला होता तर तो, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होता धवलदादाने हा निर्णय घेतला त्यांच्या कुटुंबाने हा निर्णय घेतला हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरी निर्णय घेतला असला तरी त्यांचं काम काही आजच्या एका दिवसाचं काम नाही कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांनी उभी हयात या संपूर्ण परिसराच्या विकासाकरता इथला एक एक कार्यकर्ता घडवण्याकरता दिलेली आहे इथलाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातले हजारो कार्यकर्ते जे आहेत ते गेल्यानंतरही आजही मोहिते पाटील कुटुंबाशी या जनसेवा परिवाराशी आजही तेवढ्या निष्ठेनं कार्यरत ते आहेत त्यामुळं तो सगळा परिवार या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी पार्टी उभा राहील आणि निश्चितपणे आम्हाला सगळ्या जागावर येस मिळेल आम्ही नगराध्यक्ष देखील आमचा निवडून सोमवारचा दा दिवस आहे केवळचा दिवस आहे फॉर्म भरायचा अद्यापा एक दिवस फॉर्म दाखल झालेला नाही आणि रविवारी सुट्टी आहे तर आपलं तरी फॉर्म भरणार उद्या दिवसभरामध्ये सगळे फॉर्म त्या ठिकाणी दाखल झालेले दिसतील दा तुम। तुम्हाला ए बी फॉर्म सकट तुमचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पार्टी यानं सुद्धा आपलं नगर परिषदेसाठी जोर लावलेला आहे मग तुमची ह्या निवडणुकीत खरी लढत मोहिते पाटील गटाशी असणार आहे का भारतीय जनता पार्टीशी असणार आमची लढत हे आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी असणार आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे लढत ही लढत असते त्यात मैत्री वगैरे तसलं काही नसतं लढत जिंकण्यासाठी असते आणि समोरच्याला हरवण्यासाठी असते निश्चितपणे फरक पडेल मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणारा कार्यकर्ता आणि मतदार संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात आहे दुर्दैवानं काही वेळेला राज्यातली परिस्थिती देशातली परिस्थिती राजकीय परिस्थिती पक्षीय स्तरावरची परिस्थिती सरकारं बदलली ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही घडामोडी घडत गेल्या त्यामुळं या परिवारावर प्रेम करणारा कार्यकर्ता जो विस्कळीत झाला होता तो आज अजितदादांच्या नेतृत्वात या कुटुंबाने राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळं त्या सर्व जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना हक्काची आणि सन्मानाची एक जागा उपलब्ध झालेली आहे त्यामुळं त्या सगळ्याच कार्यकर्त्यांना निश्चितपणे आनंद झालेला आहे आणि त्याचा उपयोग जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या स्तरावरच्या निवडणुकीमध्ये होणार आहे जिल्ह्यातील सरकारी हे पक्ष सोडून नेमकी रणनीती आहे पक्ष अडचणीत असताना काही जण सोडून जरूर गेले परंतु अ गेला की ब तयार असतो राजकारणामध्ये कुठलाच पक्ष कधीच संपत नसतो अजितदादासारखं चोवीस तास त्या ठिकाणी जनसेवेसाठी वाहून घेतलेलं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि पुरोगामी विचारावर विश्वास ठेवून या सोलापूर जिल्ह्याची जी नाळ जे नेतृत्व ज्या मोहिते पाटील कुटुंबाने केलं त्या मोहिते पाटील कुटुंबाला आज पुन्हा एकदा ज्यांनी या कुट ज्या कुटुंबाने या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्याच कुटुंबाकडं आज पुन्हा एकदा अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला नेतृत्व देत असताना अतिशय आनंद होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची झालेली पडझड भरून काढण्यामध्ये आज धवलदादांचा मातोश्रींचा बहिणीसाहेबांचा प्रवेश हा एक अतिशय मुलगामित असा महिलाचा दगड ठरणार अजून काय

त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने राज्यपालांच्या सहीने चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय तज्ज्ञ लोक आहेत मी त्यांच्यावर तज्ज्ञ नाही त्यामुळे मी त्याच्यावर ते सिनियर आय एस ऑफिसर असतात आणि त्यांना त्यामध्ये कळतं चौकशीमध्ये प्रत्येक वेळेला समोर दिसणारी बाब आणि प्रत्यक्षात असणारी बाब याच्यामध्ये फरक असू शकतो ज्या विषयावर ज्या विषयावर स्वतः राज्याच्या सर्वोच्च प्रमुखांनी म्हणजे मान्य मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्या विषयावर आपण बोलणं म्हणजे त्यांचंही मी तुम्हाला म्हणत ज्या विषयावर राज्याचे प्रमुख बोललेले आहेत त्याच्यावर मी बोलणं उचित नाही राजकारणामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप होत असतात इंदिरा गांधीपासून पंडित नेहरूपर्यंत आणि आत्ताच्या मोदी साहेबांपर्यंत सर्वांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप झालेले आहेत ते होतच राहतात सार्वजनिक जीवनामध्ये झालेल्या आरोपांना तोंड देण्याच्या कर्ताची हिंमत ठेवत ठेवायला अजितदादांनी पवार साहेबांच्या नेतृत्वात काम केलं तर मग तुम्हाला एवढी अडचण वाटायचं काय कारण कशाची ते हे पा कालच अजितदादा काय म्हटले राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायम शत्रू नसतो कायमचा मित्र नसतो सर्वसामान्य माणसांना कुठल्याही परिवारामध्ये वितुष्ट राहावं त्यांच्यात फूट पडावी असं अजिबात वाटत नसतं एखाद्या परिवारावर सर्व ज्या वेळेला अनेक मोठा वर्ग ज्याच्यावर प्रेम करतो त्यांना वाटत असतं लोकांना वाटतं ठाकरे बंधू एकत्र द्यावे तसं तुम्हाला सोलापूरकरांना वाटतं की मोहिते पाटील एकत्र यावे आम्हालाही कार्यकर्त्यांना वाटतं की पवार कुटुंब एकत्र यावं वाटणं आणि प्रत्यक्षात होणं हा त्या, -त्या संबंधित लोकांचा त्यांचा अंतर्गत विषय असतो स्वप्न आहे आता आम्ही बघतो अक्रुसकरांच म्हणणं हे आहे की दोन्ही मोहिते पाटील कुटुंबाने आता कर एकत्र यायची वेळ आली आहे त्याबद्दल काय मी आता त्याच्यावरच बोललो त्याच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्या संबंध त्या कुटुंबातल्या प्रमुखांनी तो घ्यायचा विषय असतो एखाद्या कुटुंबात जसं तुमच्या कुटुंबामध्ये समजा तुमच्या धर्मपत्नीबरोबर भांडण झालं तर ते मिटवायचं तुम्ही दोघांनीच बाहेरच्या नाही तोंड घातले का अजून भांडण अर्थ पक्ष धवलसे मोहिते पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या पूर्ण पाठीशी पूर्ण ताकदीनं राहणार अजितदादांनी त्यांना शब्द दिलेला आहे की परवा अजितदादांनी झालेल्या भेटीमध्ये त्यांना शब्द दिलाय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि व्यक्तिगत अजित पवार पूर्ण शक्तीनिशी त्यांच्या पाठीशी राहतील ते मला कोल्हापूरची काही माहिती नाही आपण इथल्याबद्दल बोलू कुठला तुमचा राष्ट्रवादी शरद पवार किंवा भाजप सोमवेर जर समजा करायचं ठरलं तर तुमची काय भूमिका मी सांगितलं की इथला निर्णय जो आहे तो निर्णय घेण्याचा अधिकार हा जो आहे तो धवलसिंह मोहिते पाटील पद्मजी देवी मोहिते पाटील आणि त्यांच्या परिवाराला आम्ही दिलेला आहे पार्टीचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं तर बाकीच काय विषय तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर दिले आता ज्यांनी प्रवेश केला आई आहे तुम्ही हा निर्णय घेण्यामागचे काय नेमके कारण आहे नेमकं ने कारण म्हणजे आम्ही अजितदादांच्या भेटीला गेलो होतो काही आमची वैयक्तिक आमची काही कामं होती प्रश्न होते आम्ही त्यांच्यापुढे ते मांडले त्याला चर्चा करताना त्यांनी अतिशय खुल्या मनाने आमच्याबरोबर चर्चा केली आणि मग एक व्यक्तिमत्त्व आपल्यासमोर येतं की स्पष्ट बोलणारा खरं बोलणारा आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं असं अजितदादा हिने नेतृत्व आहे आणि मग त्यावेळेला चर्चेतून सगळं होत असताना आम्ही एक निर्णय घेतला की कि बाबा आपल्या कार्यकर्त्यांना जर प्रवाह आणायचा असेल त्यांना ताकद द्या द्यायची असेल तर अजितदादांशिवाय दुसरं नेतृत्व त्यांनी आम्हाला तेवढं सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि याचं सगळं श्रेय उमेशदादा पाटलांना जातं त्यांनी आम्हाला तिथपर्यंत म्हणजे सगळं भेट करून आणि जे आमची चर्चा झाली त्या संपूर्ण चर्चेमध्ये तिथे उपस्थित होते आमच्या कुटुंबाबरोबर आणि एक दादांचं एक नेट आम्ही बघितलं की जसं आपण म्हणजे लोकनेते प्रतापसिंह मोहितेपाटील साहेबांचा उल्लेख वारंवार आजही केला जातो जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात तर त्यांचं एक होतं की जातीपातीचं गटार तटाचं कधी त्यांनी राजकारण केलं नाही आणि जोईल त्याचं कामं करेल सेम तसं अजितदादांचं नेतृत्व आहे की समोर आलेल्या माणसाला आपल्याकडून काम होतं ना तर हो म्हणून सांगायचं नसेल तर नाही सांगायचं तर ते आम्हाला एक मागले की बाबा आपल्या कार्यकर्त्याला जर बळ द्यायचं असेल आणि त्यांना आता इलेक्शन ह्या युगातल्या त्या ह्याच्यामध्ये संधी जर तिथून मिळत असेल म्हणून आम्ही तो प्रवेश केला आणि त्यांच्या नेतृत्वाचा आमचा पूर्ण विश्वास आहे अजितदादांच्या जिल्हाध्यक्षांनी तुमच्याकडे पूर्ण अधिकार केलेले पुढे येणार अधिकृत आणि तेवढ्या ह्याचा असावा असं तुम्ही एक व्हा आणि तुम्ही नेतृत्व करा तुमची एकी करा आम्ही विश्वास ठेवत नसतो समोरचा बाबतीत तेवढ्या ह्याचा असेल कॅलिबरचा किंवा त्या लेवलचा बोलणारा तर मग आम्ही तो विचार करू किंवा त्याच्यात विचार करण्यात येईल नाहीतर आत्ता आमचं ह्या घडीला आमचं पॅनल पूर्ण तयार आहे आमचे सव्वीस ते सव्वीस उमेदवार ते बोला आता तेवढं बोलणार आता आपल्याला आपण पत्रकार बंधू आहोत माझे आपण सगळं वर्ग आहात माझे पण आपल्याला माहिती आहे की त्या लेवलला कोण बोलू शकतो उगी तसं आम्ही ऐकलं आणि होणार आहे का जर तरची भाषेला आम्ही कधी सारा देत नाही

म्हणजे कोणाचं म्हणतंय भाजप भाजप